हालसिद्धनाथ साखर कारखान्याला अधिक सक्षम बनविणार आमदार सौ शशिकला जोल्ले.
हालसिद्धनाथ साखर कारखान्याला अधिक सक्षम बनवणार असल्याचे मत निप्पाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. हाल शुगरमध्ये पार पडलेल्या रोलर पूजन तसेच सौर ऊर्जा प्रकल्पाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना एक कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांच्या खर्चातून उभारण्यात आलेला पाचशे किलोवॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प कारखान्याला अधिक सक्षम बनविण्यासाठीचा सर्वात महत्त्वाचा प्रकल्प असून यातून कारखान्याला एकोणीस लाखांचे वार्षिक उत्पन्न मिळणार असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिली.
आम्ही कर्नाटकामध्ये नंबर वन आपला कोऑपरेटिव्ह फॅक्टरी हलसिद्धनाथांचं करायचं असं आम्ही मनामध्ये ठामपणे घेतलं होतं आणि आज ते साकारत्वाकडं यायला लागलं आहे. आज तुमच्या डोळ्यासमोर ते सगळं तुम्ही बघायला लागलाय. सांगितलं की दहा लाख महिन्याला खर्च येतं लाईटचं, तर ते कमी करण्यासाठी काय करायचं, तर सोलार पॅनल आपण सौर ऊर्जा सौर ऊर्जा सूर्यापासून ऊर्जा तयार करायचं एक व्यवस्था आपण इथं केलं. ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आणि इथं तुम्ही काम करणाऱ्या माझ्या सर्व बंधव बांधवांसाठी तुमचं भविष्य, तुमच्या मुलांचं भविष्य, तुमच्या घराचं कुटुंबाचं भविष्य हे सुधारण्याकरिता आम्ही पुढचं एक स्वप्न पाहून ह्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्स, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आपण कशासाठी करायला लागलो की आपल्या भागामध्ये, आपल्या देशामध्ये सहकारी क्षेत्रातलं फॅक्टरी एवढं चांगल्या पद्धतीचं कुठंही तुम्ही बघायला गेला तर मिळत नाही आहे.
एकोणीस जून रोजी हाल शुगरमध्ये माजी खासदार माननीय श्री अण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या शुभहस्ते रोलर पूजन तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रोलर पूजनाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर हाल शुगरमध्ये उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला.
यावेळी हाल शुगरचे chairman Shri M P Patil, vice chairman Shri Pawan Patil, M D Shri Shivshankar Kulkarni यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका, हाल शुगरचे सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी, कामगार बांधव, कार्यकर्ते, जोल्ले परिवार आणि ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी निप्पाणीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.